नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय कोण होतीस तू काय झालीस तू आजचा एपिसोड. तर एपिसोडच्या सुरुवातीला इथे यश त्याचं जे स्कॉलरशिपचं लेटर आहे ते जाळत असतो, कारण त्याला त्याच्या स्वप्नांच्या पेक्षा म्हणजे आई त्याची मा महत्त्वाची असते. तर आता प्रेक्षकांनो मा काय करणार पुढे येऊन, तर सगळेजण बघत असतात ते तो लेटर ते पत्र जाळतोय ते. यामीला आनंद होत असतो तो पण आता मा हाक मारतात यश असं म्हणत त्या धावत धावत अक्षरशः पुढे येतात बरं का. यश यश असं म्हणून त्याचा हात धरतात आणि त्या हातातलं लेटर जे काही आहे त्याला भाजेल ही पण काळजी आहे, पण तो लेटर जाळतोय हे टाकतात ते खाली. आणि मग पौर्णिमा कशी बघते बघा आणि बाकी सगळेच असे बघतात. तर यश म्हणतात, यशला मा म्हणतात पुरे झालं, यापुढे अशी चूक करू नकोस असं म्हणून डोळे मोठे करून सांगतात बरं का. मग यश मानकडे बघत राहतो आणि मग तो म्हणतो की मा मी तुला प्रॉमिस करतो तुला त्रास होईल असं कधीच काही मी करणार नाही असं तो म्हणतो. आणि मग त्याच्या मा त्याच्याकडे बघून हसतात बरं का प्रेक्षकांनो. आणि मग पौर्णिमा पण बघते आणि मग ती एकदम काय बोलते बघा, यशला हाक मारते आणि म्हणते यश उगाच काहीही बोलू नकोस, नाही म्हणजे नेहमीसारखं नुसतं आश्वासन नाही आहे ना असं म्हणून टोमणा मारते बरं का, नाहीतर उद्या येशील परस्पर उदयसारखा लग्न करून असं म्हणते. आणि आता मा चिडणार परत असं वाटतंय की सगळ्यांनाच असं एकदम त्यांचं हे बोलणं ऐकत नाही असं एकदम त्या रागाने बघतात. आणि मग पौर्णिमा माकडे बघते आणि लगेच सावरते बरं का, कारण मा कशा बघतात बघा, नजरेचा धाक आहे माझा. पौर्णिमा म्हणते नाही म्हणजे कसं आहे म्हणजे आजकालच्या मुलांचं काय भरवसा ना असं म्हणून लगेच बाजू सावरते आणि म्हणून म्हटलं असं म्हणते. तर मा लगेच बघतात यशकडे आणि पौर्णिमाकडे पण बघतात. तर यश स्वतःहून पुढे येतो, मांचा हात हातामध्ये घेतो. बाबा बघा किती कौतुकाने बघतात बरं का हे सगळं. मांचा हात असा प्रेमाने तो हातामध्ये घेतो, त्याला हातात हात घेऊन असं त्यांच्याकडे विश्वासाने बघतो आणि म्हणतो मा मी वचन देतो तुला, मी त्याच मुलीशी लग्न करीन जी तुला योग्य वाटेल असं म्हणून लगेच मांना सांगतो. आणि मांच्या चेहऱ्यावर लगेच आनंद बघा प्रेक्षकांनो कसा झालाय, कारण हेच तर हवं असतं एका आईला की आपल्या जे इच्छेच्या आवडीच्या मुलीशी आपल्या मुलाने लग्न करावं असं म्हणून. पण येणारा काळ किंवा येणारे एपिसोड्स आपल्याला वेगळंच काही दाखवतील असं वाटतंय का? जर काय होतंय बघून घेण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का प्रेक्षकांनो. आता बघूया मांचा आणि इकडे रुसवा फुटले म्हणजे रुसवा गेलेला आहे यशवरचा. तर इकडे कावेरी ना एकटीच बसली आणि ती रडतीये. तिला त्या देसाई काकांचं म्हणणं आठवतंय सारखं सारखं की तुझ्या भावाने पण स्वप्न दाखवली होती, ती पाणी फेरलं ना त्याच्यावर. आणि मग ती ना आपल्या बॅगेतला एक फोटो काढते बरं का प्रेक्षकांनो, आणि तो फोटो असा हातामध्ये धरते आणि तिला आता रडू आवरत नाही आहे, ती खूप रडतीये तो फोटो हातात घेऊन, तिच्या आईचा फोटो आहे तो. ती हाक मारते आई असं हुंदका देत बोलते त्या फोटोवरनं, प्रेमाने हाक मारते, तू का नाही आहेस गं माझ्याजवळ असं विचारते ती, मी तुला खूप मिस करते गं असं म्हणून, म्हणजे खूपच इमोशनल झाली ती आणि ती खूप रडते. बाबा मला काही सांगत नाही गं असं म्हणते ती, दादा कुठे गेलाय, काय करतोय, काय झालंय, लोकं त्याच्याबद्दल एवढं का बोलतात किंवा वाईट का बोलतात याबद्दल काही काही सांगत नाही गं तो बाबा मला.
मग मग मला ना खूप भीती वाटते का असं म्हणते कावेरी, हुंदके देते. आणि ती म्हणजे दा म्हणजे दादा दादा जसं आपल्याला सोडून गेलाय किंवा बाहेर गेलाय ते मी म्हणजे ते काम मी पूर्ण करू शकेन ना, जे काम अर्धवट सोडून तो निघून गेलाय ते, असं म्हणून ती रडते परत. आणि म्हणजे तिला भीती वाटते पण ती अशी खूप कंट्रोल करते. तो फोटो आपल्या छातीजवळ लावते. तोपर्यंत प्रेक्षकांनो एक हात तिच्या पाठीमागे येतो आणि तो हात एकदम ती बघते आणि ती दचकते बरं का प्रेक्षकांनो. कोण आलं असेल? तर प्रेक्षकांनो तिथे कावेरी आली आहे. कावेरी येताना बघून ती म्हणते, डोळे ती बोल डोळे पुसताना कावेरी म्हणते दुसऱ्या काऊला की का का तू डोळे पुसतेस? अख्ख्या जगाला लाकी लाठीकाठी आणि सेल्फ डिफेन्स शिकवणारी कावेरी स्वतः किती इमोशनल आहे हे फक्त मला माहिती आहे असं ती म्हणते. आणि कावेरी खूपच रडते बरं का प्रेक्षकांना. आणि मग ती कावेरी तिच्या जवळ बसते आणि म्हणते त्यामुळे तुला माझ्यापासून काही लपवण्याची गरज नाही आहे कावेरी, सांग मला काय झालं आहे तुला असं म्हणते. आणि मग त्याच्यानंतर तिने अशी घट्ट मिठी मारते तिला आणि एकदम म्हणजे मोकळी होते आणि अशी हमसून हमसून रडते बरं का. खरंच माणूस किती स्ट्रॉंग दाखवत असला तरी तो मनातून किती हळवा असतो किंवा त्याच्या मनात काय चालू असतं हे आपल्याला खरंच कळत नाही. तसंच काहीसं झालं इथे, ती खूप रडते, खूप असं म्हणजे मोकळी होऊन देते. आणि मग कावेरी तिला म्हणते की नको थांबू स्वतःला, दरवेळी इतरांसाठी स्वतः स्ट्रॉंग राहण्याची गरज नाही आहे, वाहू देत की अश्रू, आणि मी आहे ना तुला आधार द्यायला असं म्हणते. आणि मग त्याच्यानंतर का म्हणते नाही नाही मी हारू नाही शकत, मला हे काम पूर्ण करायचं आहे, मला हापूसचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. अगं कावेरी, काऊ दादा अचानक गावातून निघून गेला ना तेव्हा बाबांना शांत झालेलं मी बघितलं आहे गं, आणि माझ्यासाठी त्यांनी वरवरचं सगळं म्हणजे निभावून नेलं आहे गं, पण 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 त्याला वाटते वाटणारं गिल्ट, त्याचं दुःख मी जवळून बघितलं आहे गं काऊ असं म्हणून कावेरी रडते. आणि मी जेव्हा म्हणजे ल एम बी ए करून गावात आले ना आणि या जमिनीचं काम करायचं ठरवलं त्यावेळेला त्याच्या डोळ्यात आलेली जी चमक आहे ना ती ती पूर्वीची चमक आली होती आणि ती आनंद, तो आनंद सगळा, तो विश्वास मी बघितला होता. आणि आणि ती म्हणते की म्हणजे उद्याच्या प्रेझेंटेशनमध्ये मी मी फेल झाले तर असा प्रश्न तिला पडला आहे, त्यामुळे ती भीती वाटते. त्या इन्व्हेस्टर्सनी माझं प्रपोजल रिजेक्ट केलं तर असं म्हणते ती. हे सगळं जे काही आहे ते एका क्षणात कमावून बसेन गं मी असं म्हणते ती. आणि तिला भीती वाटते, तिला खूपच त्रास होतो आणि आणि आफूस खचून गेला तर असं म्हणून ती परत आणि रडते आणि म्हणते दादा दादा गावातून गावातले लोक त्याच्याबद्दलचे जे बोलत आहेत ते खरं ठरेल, मग मग माझ्यामुळे माझ्यामुळे खरं ठरेल, मी मी काऊ काऊ मी काय करू, मला हे जमेल का काऊ, मला खूप टेन्शन आलं आहे, सांग ना मी काय करू, सांग सांग. तर कावेरी लगेच म्हणते कावेरी कावेरी ऐक माझं, हे बघ हे बघ शांत हो, ऐक ऐक, तू नको काळजी करूस असं म्हणून ती समजावते आणि म्हणते मला खात्री आहे की उद्याची मीटिंग खूप छान होणार आहे म्हणून विश्वास येतो आणि हा प्रोजेक्टसुद्धा पूर्ण होणार आहे. आणि हे बघ म्हणजे असं म्हणते की आम्हाला तुझ्यावरती आणि तुझ्या हुशारीवर पूर्ण विश्वास आहे.
तू काकांचं आणि गावातल्या सगळ्यांचं स्वप्न नक्की पूर्ण करशील असा कावेरी आश्व विश्वास देते दुसऱ्या कावेरीला आणि ती मिठी मारते आणि मग शांत होते ती. आणि आता अशा पद्धतीनं दोघींनी एकमेकींना समजून घेतलेलं आहे. बघूया पुढे काय होतंय ते. तर प्रेक्षकांनो इकडे मा काय करतायत बघूया आपण. मा ना इकडे काशाच्या वाटीने बहुतेक पाय चोळून देत आहेत आणि मग असं दोघं शांत बसलेत, त्या काहीच बोलत नाही आहेत. तर बाबा आहेत ते म्हणतात मंडळी अशी हाक मारतात, कसलं भारी वाटतं ना अशी हाक ऐकून. आणि त्या म्हणते म्हणतात आज मंडळींचा गाण्याचा मूड दिसत नाही आहे असं म्हणून विचारतात प्रश्न. तर मा त्यांच्याकडे बघत राहतात आणि मग काय करतात बघा, तर एक चॉकलेट काढतात, टॉफी काढतात त्या बरणीतली आणि ती टॉफी ना त्यांच्या हातामध्ये देतात, घ्या असं म्हणतात. तर मंडळींचा अजून म्हणजे मा अजून त्या टॉफीकडे नुसत्या बघत राहत आहेत, घेत नाहीत. आणि दोन वेळा घ्या म्हटल्यानंतर मग ते चॉकलेट ती टॉफी जी काही आहे ती हातामध्ये घेतात. कसं बरोबर माझ्या मनातलं ओळखलं तुम्ही असं म्हणतात मा त्यांना. आणि मग ते म्हणतात हो साडेतीन तप झाले आपल्या लग्नाला असं म्हणतात. आणि मग हसतात दोघं एकमेकांकडून, इतकं जर समजलं नाही तर काय उपयोग आहे असं म्हणतात ते. आणि खरं सांगा आज दिवसभरात किंवा आज यशमुळे तुम्ही दुखावला गेलात ना असं म्हणून विचारतात. आणि मग मा गप्पच बसतात बरं का प्रेक्षकांनो. आणि मग पुढे ते म्हणतात काहीच बोलत नाही ते म्हटल्यावर तर पण त्याला तुम्ही दुजोरा दिलातच की असं म्हणून मंडळी म्हणजे सुलक्ष सुलक्षणा म्हणतात तुम्ही ना म्हणजे माझ्यापेक्षा जास्त जास्त हळव्या आहात आपल्या लेकरासाठी असं म्हणतात, दाखवत नसला तरी. आणि म्हणूनच कसं आहे मनाला खूप लावून घेता तुम्ही गोष्टी असं म्हणतात आणि त्यातून आज इतकी टोक्याची भूमिका घेत राहता तुम्ही असं म्हणतात ते. आणि मग प्रेक्षकांना ठीक आहे असं म्हणतात पुढे आणि म्हणतात की यापुढे मी हा विषय काढणार नाही कधीही, पण पण तुमचं मतपरिवर्तन होण्याची वाट मात्र जरूर बघेन असं ते म्हणतात इथे. आणि मग सुलक्षणा म्हणतात आता हे बोलून तुम्ही मला दुखावताय, तर ते म्हणतात नाही गं नाही असं म्हणतात. आणि मग पुढे म्हणतात हा विषय आता बंद, आता तर चला तर मग एक तुमचं तुमचं शांत झोपूया असं म्हणतात. आणि काय आहे रात्री छान झोपताना मन शांत असलं म्हणजे पहाटेची सुरुवात सकाळ म्हणजे सकारात्मक ऊर्जेने होते असं म्हणून दोघंजणं असतात. आणि मग चला आता एक मंत्रमुग्ध गाणं होऊन जाऊ दे तुमच्या आवाजात, छानसं गाणं होऊन जाऊ दे असं म्हणतात. आणि मग मा गा गाणं म्हणतात शुक्र तारा मंदवारा चांदणे पाण्यातुनी. तर प्रेक्षकांना तोपर्यंत इकडे कावेरीचं आणि तिच्या हापूसचं म्हणजे बाबांचं काय चाललंय बघूया आपण. तर ते इथे म्हणतात गो मुरांबा आणि चटणी रवली असं म्हणून डबे आणून देतात. तर मुरांबा घेताना हात लागतो कावेरीचा बाबांना, तर तिला कळतं की त्यांचा ताप अजूनही कमी झालेला नाही. तर ती म्हणते तू तू बस इथे असं म्हणून, हापूस अरे अंग लाग गरम लागतंय तुझं अजून पण ताप उतरला नाही असं म्हणते कावेरी. आणि म्हणते मी एक काम करते, मी आजची मीटिंग कॅन्सल करते. तर हापूस म्हणतो चिपराव अगं असं काय बोलतोस तू असं म्हणतात, चपला झिजवल्या की ती तुझी मीटिंग कॅन्सल करू असं म्हणताय. आणि मग ते गप्प बसतात, त्या काय नाही मला बरं होईन मी मी तू जा तू. तर पण कसं असं कावेरी विचारते, माझा पाय नाही निघणार असं म्हणते. तर म्हणते गो बाय, हे बघ अशा मोठ्या मोठ्या कामाच्या आड छोटी छोटी संकटं येतच राहतात ग, का काय खूचा नाही ठणठणीत असो मी, जा तू. हे बघ म मंदार येतलो तुझ्या वांगडं घेऊन जा तू. तर क मंदारला कशाला, मी जाईन एकटी. तर ते म्हणतात तोपर्यंत मंदार आलेला आहे बघ, ये ये रे असं म्हणून हाक मारतात. आणि काकानू गो कावेरी झाली सगळी तयारी असं विचारतो मंदार. झाली तयारी, जावा निघा असं म्हणून म्हणतात. पण कावेरी म्हणते नाही मी नाही जाणार आहे, मी इथेच थांबणार आहे. आपा म्हणतात कावेरी हट्टीपणा करू नकोस, माका कायोग झालेलं नाही आहे, वाईच ताप आ, पण बरं होतो लो मी असं म्हणून आता तू जा. आणि मग कावेरी मात्र टेन्शन घेऊन उभी आहे. तर बाबा म्हणतात गो बाय, तुझ्या डोक्यावर सगळ्या गावाची जबाबदारी आ, कळता का तुका असं म्हणतात ते. मग हे आणि तोपर्यंत खोकला लागतो त्यांना. तर काकानू काकानू हापूस हापूस सावकाश सावकाश असं दोघं त्यांना धीर देतात. म्हणतात ऐक ना माझं, मी नाही जात पुण्याला, मी थांबते तुझ्यासोबत, तर तू जा असं म्हणून बाबा परत आग्रह करतात. तर कावेरी म्हणते ठीक आहे, पण मंदारकडे बघते आणि म्हणते पण मग मंदार असं म्हणून तू माझ्यासोबत नको येऊस, तू हापूससोबत थांब असं म्हणून सांगते कावेरी, म्हणजे मी शांतपणाने जाऊ शकेन. तर अगं पण कावेरी असं मंदार म्हणत असतो. तर कावेरी त्याला रिक्वेस्ट करते प्लीज असं म्हणून. तर तो ठीक आहे असं म्हणतो, पण सांभाळून जा असं सांगतो तो, आणि काळजी घे स्वतःची असं सगळं बोलणं चालू आहे बरं का, जा आता असं म्हणून सांगतात, नाही तर एस टी चुकायची असं म्हणून बाबा पण सांगतात बरं का, ला लवकर जा असं म्हणून. आणि मग ते डबा वगैरे ठेवतात. तोपर्यंत इकडे कावेरी आणि उदय आलेले आहेत. कावेरी मला वाटलं निघालीस तू असं म्हणून, तर कावेरी डबा घेऊन आले बरं का प्रेक्षकांनो तिथे. आणि मग उदय म्हणतो बरं एक हे घे, याच्यामध्ये ना पूजेचा प्रसाद आहे आणि फूल पण आहे देवाचं, आशीर्वाद म्हणून ठेवलेलं आहे, तर तुझी सगळी कामं व्यवस्थित व्हावीत म्हणून प्रार्थना केली आहे. तर कावेरी हसते आणि म्हणते thank you भाऊजी. आणि मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात अरे आज कसलो प्रसाद, सकाळ सकाळ कसली पूजा घातलंस की काय. तर इकडे कावेरी म्हणते की हो, म्हणजे आज माझा वा वाढदिवस आहे ना, तर म्हणून सकाळी ब्रह्ममुहूर्तावरच पूजा केली होती असं म्हणून सांगते. आणि त्याच्यानंतर ती म्हणते कावेरी हे घे की हा डबा, जेवणाचा डबा घे, आठवणीने खा, विसरू नकोस. तर हापूस म्हणतो बघलंस काय गं, किती पोटात माया हिच्या असं म्हणून म्हणतात. आणि म्हणतात एक लेख डबा मी एक विसरलं, तू विसरलीस, पण ह्या विसरला नाही डबा देऊ का असं म्हणतात ते. आणि कौतुकाने हसतात प्रेमाने बघून सगळ्यांकडे. तर कावेरी अजूनही म्हणते की पण मी नाही जात असं चाललंय तिच्या मनात, माझा पाय नाही निघत असं कावेरी म्हणते. तर बाबा म्हणतात आता ते पाय घेऊन निघतंच काय, मालवणकराच बोलवू फोटो घेऊन. तर कावेरी म्हणते मी निघते निघते. आणि मग कावेरी निघून जायला पुण्याला जायला निघते. पण बाकी सगळे इथे हसतात, कारण लगेच मुलं बघायचा विषय काढला असतो ना, त्यामुळे कावेरी लगेच जायला तयार होते. इमोशनल ब्लॅकमेलिंग हे ना शिकवून घ्यावं. तर कावेरी जाता जाता इथे नमस्कार करते बाबांच्या, सगळे तिला आशीर्वाद देतात, यशस्वी भव असं म्हणतात. आणि मग प्रेक्षकांना बघूया पुढे काय घडणार आहे ते. कावेरीची पुण्याची ट्रीप म्हणजे पुण्याचं जे काही काम आहे ते कसं होणार आणि यश आणि कावेरीची ते भेट होईल का, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. प्रेक्षकांना यश इकडे म्हणत असतो अरे मला सरप्राईज द्यायचं आहे, ते बघून ती एकदम खुश होईल, शोधून शोधून मी सगळे जो जुने फोटो मिळवले तिचे, पण ते जर का वेळेत मिळाले तरच त्याचा उपयोग होईल ना, प्लीज उशीर करू नकोस, रेडी आहेत ना फोटो असं यश विचारतो. तर तो मित्र म्हणतो हो आहेत माझ्याकडे, कधी येतोस? तर तो म्हणतो आत्ताच निघालोच बघ. आणि आता प्रेक्षकांनो इकडे विद्याची मजा बघा. विद्या मिक्सर वा काहीतरी वाटत असते, ओ सुक सुक इकडे असं म्हणते आणि ती स्वतःशीच बोलते. आणि ते आज ना सावजी मटणच बनवतो बघा, किती दिवस झाले सावजी मटण खाऊन, सावजी मटणच खाल्लं नाही ना मी. बाय माझी मम्मी काय सावजी मटण बनवते, अगा गा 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 अशी मस्त तर्री आणि असं सगळं, पण पण या घरात आल्यापासून ना मी मटणच नाही खाल्लं ना मी, असं म्हणून ती रडते आणि म्हणते यांचं आपला एकच दरवेळचं एकच, या घरात मांसाहार निषिद्ध आहे असं म्हणून आणि हं असं म्हणते ती आणि स्वतःशीच बोलते, पण माझ्या घरी तर मी खायचे ना असं म्हणून सांगते. आणि आता काच बघा ना मस्त म्हणजे फक्त नाव घेतलं ना मटणाचं तर असं आप तोंडाला पाणी सुटलं हो असं म्हणते ती, आह करून वगैरे चाललंय तिचं. आणि त्या चला चला जा आता जा आता म्हणते. आणि आता प्रेक्षकांना ते आपल्याच विचारात आहे बरं का. आणि तिकडनं कोण आलंय तर मा आले तिकडनं, त्या हलवत आहेत तिला. मा म्हणतात काय झालं काय, मनातल्या मनात बोलून झालं का असं विचारतात. आणि मग त्याच्यानंतर म्हणतात आजचा मेनू काय आहे, आजचा बेत काय आहे असं विचारतात. आणि मग ती विद्यांना बेत सांगते. त्याच्या आधी ती म्हणते काही नाही मा काही नाही असं म्हणते. आणि मग बेत काय काय बघा आजचा बेत, तर काकांना आवडते तशी मेथीची भाजी आहे आणि तुम्हाला आवडते ना भरली भेंडी तर भरली भेंडी करणार आहे आणि अळूचं पदपदसुद्धा आहे, त्याचबरोबर श्रीखंडपुरी पण आहे. तर मा म्हणतात अरे बापरे इतके सगळे पदार्थ एकाच दिवशी. तर विद्या हळूच म्हणते मा मी अळूच्या वड्या पण केल्या आहेत. तर मग लगेच मा म्हणतात एकाच दिवशी एवढं सगळं, अहो मा आज तुमचा वाढदिवस आहे ना असं विद्या म्हणते. आणि मग नमस्कार करते, त्याच्या शुभेच्छा वाढदिवसाच्या. तर मा आशीर्वाद देतात, शतायुषी भव म्हणतात. तोपर्यंत तिकडनं आई आई अशी हाक येते. तर विद्या म्हणते आले ग मी अनुष्काला स्कूल बसला सोडून येते असं म्हणून ती निघते. तर मा तिकडे हसतच उभे आहेत बरं का प्रेक्षकांनो. त्यांचा वाढदिवस आहे आणि पदार्थ बघा केवढे काय काय केलेत. तुमच्या वाढदिवसाला तुम्ही स्पेशल काय करता ते सांगा. तर प्रेक्षकांनो कावेरी आता इथे पोचलेली आहे पुण्यामध्ये आणि ती एका देवळाजवळ उभी आहे. ती काय करते प्रेक्षकांनो, तर आता छान अशी हसतीये, छान प्रसन्न होते, देव आपल्या बॅगेतले पैसे काढते आणि ती बॅग ना तिथे फुलवाल्यांच्या दुकानाजवळ तिथेच ठेवते आणि काकांनो माझ्या बॅगकडे लक्ष द्याल ना असं म्हणते. आणि ते हो म्हणतात हा ठेवून जावा. आणि मग बॅग ठेवल्यानंतर तिथे ना ती हे घेते, फुलं वगैरे घेते आणि मग दर्शन घेऊन यायला जाते. बॅगा बघा कसे ठेवल्या आहेत, मी आलेच फुलं देता का असं विचारते आणि ती दर्शन घ्यायला आतमध्ये जाते. आणि तेवढ्यात प्रेक्षकांनो तिथे कोण येतंय, तर प्रेक्षकांनो तिथे यश येतं आणि तो सुद्धा आपली बॅग तिथेच ठेवतोय बरं का. बघा कशी मज्जा आणि ग-, हे होणार आहे, ते गोंधळ होणार आहे कावेरीचा आणि यशचा. तो प्रेक्षकांनो यश म्हणतो दादा एक जास्वंदाचं फूल द्या आणि तो जास्वंदाचं फूल घेतो, तिथे बूट वगैरे काढतो, बॅग ठेवतो आणि मग त्याच्यानंतर तो सुद्धा देवळात जातो. कावेरी पण देवळामध्ये आलेली आहे. छान प्रसन्न वातावरण आहे बरं का प्रेक्षकांनो देवळाचं. कावेरी आले देवाला असं मन भरून बघते, गणपती बाप्पाला नमस्कार करते. आणि आता बघूया पुढे काय घडणार आहे ते, ह्या दोघांची भेट होते का ते. यश सुद्धा जास्वंदाचं फूल घेतो त्यांच्याकडून आणि तो सुद्धा देवळामध्ये येतो. कावेरी देवाला नारळ अर्पण करते, इथे नमस्कार करते छानपैकी आणि मग प्रार्थना करत असते ती देव बाप्पाकडे, गणपती बाप्पाकडे. तर प्रेक्षकांनो तिकडे माईसुद्धा छान धुपारती वगैरे दाखवत आहे देवीला, छान वाटते, प्रसन्न वातावरण आहे, आरती वगैरे करतायत, त्या घंटीचा नाद होतोय. देवीची मूर्ती बघून खरंच खूप प्रसन्न वाटलं.
तुमच्या पण सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होत आहेत आणि माझ्या पण इच्छा पूर्ण होऊ देत. तोपर्यंत आता तिकडनं बाबा आलेले आहेत आणि ते असे बघत राहिलेत बरं का मानकडे. मान मनोभावे नमस्कार करतात, सगळ्यांना सुखी ठेव, आनंदी ठेव अशी प्रार्थना करतात आणि बाबा पण तिकडनं हात जोडतात. आणि मग प्रेक्षकांनो, बाबांनी काय आणलंय मानसाठी, तर त्या म्हणतात आओ आओ मंडळी असं म्हणून हाक मारतात, आलात का तुम्ही, पाणी आणते असं म्हणतात. मग ते बाबा म्हणतात थांबा हो, आणि हसतात त्यांच्याकडे बघून आणि म्हणतात वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा असं म्हणून शुभेच्छा देतात. मनपूर्वक धन्यवाद असं हात जोडून वगैरे म्हणतात, नमस्कार करतात बरं का त्या, आयुष्यमान भव असं म्हणून आशीर्वाद पण देतात ते बाबा. आणि मग त्याच्यानंतर घ्या असं म्हणतात. आणि मग काय आहे प्रेक्षकांनो पुडीमध्ये, तर अर्थातच गजरा आहे बरं का, माझ्याकडून तुम्हाला एक छा वाढदिवसाची छोटेसं गिफ्ट असं म्हणतात. आणि मग मा हसतात बरं का, इश्श म्हणून लाजतात अगदी. आणि हे काय असं म्हणतात, आता आपलं काय वय आहे का असं म्हणतात बरं का गजरा बघून. तर बाबा म्हणतात आता यात वयाचा काय संबंध, नवऱ्याने बायकोसाठी वाढदिवसाला गजरा आणणं हे काय म्हणजे यात काय चूक आहे का असं विचारतात. तर मा हसतात आणि म्हणतात नाही म्हणून मान डोलावून म्हणतात आत्ता कसं हा. मग तो गजरा काढतात आणि अगदी स्वतःच्या हाताने बाबा गजरा माळून देतात बरं का. आणि हा सगळा तिकडनं प्रकार पौर्णिमा आणि यामी बघते, म्हणजेच यामिनी बघत आहे. आणि ह्या दोघांचं जे काही चाललेलं आहे ते बघून ना असं तिला कसं तरी होत असावं असं वाटतं, कारण त्याची स्टोरी पुढे आपल्याला कळणार आहे बरं का. ती आश्चर्यचकित नजरेने ह्या दोघांकडे बघते, छान हसती आहे बरं का. तर प्रेक्षकांनो आता तिथे ना पौर्णिमा पण येते, त्या दोघांना पौर्णिमा बघते अशी, मग यामिनीला आपल्याच विचारात हरवलेली बघते. आणि मग पौर्णिमा यामीला म्हणते की काय गं काय झालं यमुना, यमुना दादा वहिनींना असं बघून तुझा चेहरा असा का पडला असं विचारते पौर्णिमा, तुला तुझ्या नवऱ्याची आठवण येते का असं विचारते. आणि ती म्हणते मी काय म्हणते यमुना, तू ना तुझ्या नवऱ्याबरोबर पॅचअप का नाही करत असं विचारते. तोपर्यंत माई एकदम मा एकदम बाजूला होतात आणि म्हणतात अजिबात नाही, त्या माणसानं आमच्या लेकीला फसवलंय त्यामुळे त्याला शिक्षाही मिळालीच पाहिजे असं म्हणतात मा. आणि मग आता पौर्णिमा पण अशी हो हो म्हणते आणि म्हणते तुम्हाला सगळ्यांना ठाऊक आहे की मा पुढे बोलतात की मला खोटं बोललेलं सहन होत नाही असं म्हणतात त्या. आणि आता खरंच प्रेक्षकांनो नेमकं काहीतरी स्टोरी आहे ती आपल्याला कळेल, कारण मा म्हणतात त्यामुळे मी त्याला कधीच माफ करणार नाही असं म्हणून. आणि या सगळ्यात यामिनीला खरंच दुःख होतं यमुनाला. आणि मा पुढे म्हणतात यापुढे या घरात या विषयावर चर्चा होणार नाही असं म्हणून वॉर्निंग देतात बरं का. प्रेक्षकांनो कावेरी तिकडे बाप्पाला हात जोडते आणि म्हणते बाप्पा ही फक्त मीटिंग नाही आहे, इतक्या वर्षांची मेहनत, लोकांच्या विश्वासाचं फळ आहे हे सगळं, आणि सगळं नीट कर अशी म्हणून प्रार्थना करते. आणि कस कसंही करून ना ते इन्व्हेस्टर्स तयार होऊ देत, मला हापूसचं स्वप्न पूर्ण करायचं आहे, सगळं नीट निर्विघ्नपणे पार पाड आणि तुझा आशीर्वाद असू दे अशी प्रार्थना करते. आणि देवाला छान मनोभावे नमस्कार करून ना डोळे मिटून छान मस्तपैकी तिथेच उभी राहते प्रेक्षकांना थोडा वेळ. आणि आता यश आलाय, तो सुद्धा अगदी तिच्याच बाजूला येऊन होते इथे उभा राहतो. तो सुद्धा देवबाप्पाकडे बघतो आणि फुल वाहत अर्पण करतो देवाला, त्या गुरुजींकडे देतो फुल व्हायला आणि नमस्कार करतो, हात जोडतो. जोडा छान दिसतोय बरं का या दोघांचा. आणि म्हणूनच तर आपल्यासाठी परत आले. तर यश म्हणतो आज माझ्या बाळाचा वाढदिवस आहे, तिला खूप खुश ठेव आणि लवकरात लवकर आमचं कुटुंब पूर्ण होऊ देत अशी तो प्रार्थना करतो इथे बाप्पाकडे. आता बघूया पुढे बाप्पा प्रार्थना कधी पूर्ण करतोय ती. तर प्रेक्षकांनो इथे ना पौर्णिमा गिफ्ट बांधत असते आणि मग या यमुना तिला म्हणते वा काकू तू सुद्धा माझ्यासाठी गिफ्ट आणलंयस का? तर ती म्हणते ऑफकोर्स, ही संधी कोण सोडणार असं विचारते आणि म्हणते अगं वहिनींचा वाढदिवस आहे आणि वहिनींचा वाढदिवस म्हणजे मजाच आहे, एकाच गिफ्ट लो आणि दुसऱ्याच लो मांगलो असं म्हणते ती आणि हसते बरं का. तर लगेच यमू म्हणते नाही ते बरोबरच आहे, पण काय आहे ना, पण तुला माहिती आहे ना की म्हणजे ज्याचं गिफ्ट मला आवडतं त्यालाच ती गिफ्ट देते परत किंवा मोठं बक्षीस देते असं म्हणून. तर पौर्णिमा बघत राहते. तर यमुना पुढे म्हणते यावेळी या यामीचाच नंबर लागणार आहे असं म्हणते. आपण ना हिला यामीच म्हणूया बरं का. तर ती म्हणते कारण there is something special in this box असं म्हणते आणि हसते. तर पौर्णिमा म्हणते गब ग असं म्हणते, गोड गैरसमज आहे तुझा असं म्हणते बरं का, तू बघच यावेळी ना वहिनींना माझंच गिफ्ट आवडणार असा या दोघींचा विषय चालला आहे आणि माझं गिफ्ट बघून त्या इतक्या खुश होतील ना, इतक्या खुश होतील ना की माझ्या मनातली इच्छा अशी पूर्ण करतील बघते असं म्हणते. तर यमुना हसते बरं का तिच्याकडे बघून आणि विद्या पण आता एक एक तयारी करते तिथे. तर पौर्णिमा तिच्याकडे बघते हळूच आणि म्हणते कधीपासून मला ना एक डायमंड नेकलेस हवा आहे गं, यावेळी मोके पे चौका मारतेस की नाही बघ असं पौर्णिमा म्हणते असं यामीला. तर यामी म्हणते तू बघ स्वप्न जे कधीच पूर्ण होणार नाही आहे, कारण यावेळी मा फक्त यामीचीच गिफ्ट इच्छा पूर्ण करणार असं ती म्हणते. काय असेल गिफ्ट यामीचं एवढं बघत राहूया. तर इकडे ना यश असा नमस्कार करतोय मस्तपैकी. त्याच्यानंतर इकडे ना ही कावेरी पण त्याच्या बाजूला उभी आहे, छान दोघं डोळे मिटून नमस्कार करतात. तेवढ्यात गुरुजी येतात तिथे आणि मग ते प्रसाद वगैरे देतात, दोघं प्रसाद घेतात गुरुजींकडून. पण प्रेक्षकांना एक गोष्ट नोटीस केलीत का तुम्ही, दोघं एकमेकांना अजिबात बघत नाहीत हा, अजिबात एकमेकांकडे लक्ष नाही आहे दोघांचं, साधा झलकसुद्धा चेहऱ्याची बघत नाही आहेत. गणपती बाप्पा मोरया असं म्हणतात. आणि आता प्रेक्षकांनो कावेरी निघत असते तोपर्यंत तिचा पदर अडक, तिची ओढणी जी काही आहे ती यशच्या इथे घड्याळामध्ये बहुतेक अडकली आहे. आता तरी या दोघांची भेट होईल का ती नुसती असा पाटच्या पाटी काढून निघून जाईल, काय होणार बघत राहूया. इंटरेस्टिंग होणार एपिसोड. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण उद्याच्या भागामध्ये कावेरीला कळतं की आपली बॅग चुकीची आहे, आपण वेगळीच बॅग घेऊन आलोय आणि इकडे यशच्या बॅगमध्ये असलेला जो काही प्रसाद आहे तो इकडे ना माने खाल्लेला आहे. आता नेमकं काय होणार बघत राहूया, कारण डबा बघून त्या खुश होतात, आज माझा वाढदिवस आहे म्हणून यशने पूजा केली आणि मानचं मोठं बक्षीस नेमकं कुणाला मिळणार हे सुद्धा आपल्याला कळणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बघत राहा कोण होतीस तू काय झालीस तू, कारण कावेरी उद्या बॅग कशी शोधते ते बघत राहणं खरंच इंटरेस्टिंग म्हणजे इंटरेस्टिंग ठरणार आहे. यश म्हण म्हणतोय प्रेक्षकांनो की हा लॅपटॉप माझा नाही आहे पण बॅग तर सेम आहे. आता यशसुद्धा बॅग शोधतोय लॅपटॉपची आणि इकडे कावेरीसुद्धा शोधते. बघूया काय होतंय उद्याच्या भागात. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटसुद्धा करा.